क्रिकेटर स्मृती मानधनाचा विवाह सोहळा आता पुढे ढकलण्यात आला. स्मृती मानधनाचे वडील श्रीनिवास मानधना यांना हृदयविकाराचा झटका आलाय. दरम्यान त्यांच्यावर सध्या सांगलीमधील रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत आणि त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती मिळते आहे. लग्नाच्या ठिकाणीच स्मृतीच्या वडिलांना हृदयविकाराचा झटका आला. समडोळी इथं मानधना फार्म हाऊसवरच लग्नाची तयारी जोरदार सुरू होती. आजच तिचा विवाह सोहळा पार पडणार होता, मात्र तितक्यात तिच्या वडिलांची तब्येत बिघडली आणि त्यांना सांगलीतल्या एका खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. त्यानंतर आता त्यांना विश्रांतीचा सल्ला डॉक्टरांनी दिल्याचं कळतंय.
नो, तो आज सुबह अ, सुबह में वो जब वो ब्रेकफास्ट कर रहे थे, स्मृति मंधाना के जो पापा है मिस्टर श्रीनिवास मंधाना, अ, उनकी तबीयत ख़राब होने लग गई थी और अ, थोड़ी देर हम वेट किया, हमने हुआ कि शायद नॉर्मल है, ठीक हो जाएगा, लेकिन वो और थोड़ा बिगड़ रहा था। तो फिर हमने सोचा रिस्क नहीं हम लेते हैं, तो उनको फटाफट हमने एम्बुलेंस बुलाया और उनको हॉस्पिटल ले गया गया है। अभी वो अंडर ऑब्जर्वेशन है। और स्मृति मंधाना आज आपको पता है कि वो अपने फादर से बहुत बहुत ज़्यादा क्लोज है। तो स्मृति मंधाना ने डिसाइड किया कि जब तक उनके पापा ठीक नहीं हो जाते हैं तब तक के लिए ये जो मैरिज जो आज होने वाली थी वो अभी इनडेफिनेटली पोस्टपोन्ड है।
डॉक्टर से कुछ बात हो गई है आपके?
बात हुई एग्जैक्ट।
डॉक्टर ने क्या कहा है?
अभी वो अंडर ऑब्जर्वेशन है एंड अभी डॉक्टर ने अभी बोला है कि उनको अभी रहना होगा अभी हॉस्पिटल में ही। एंड तो जब तक वो अभी पूरी तरह से ठीक नहीं हो जाते हैं, क्योंकि हम लोग भी अभी सब थोड़े शॉक में भी हैं और हम लोग सब चाह रहे हैं कि जल्दी से वो रिकवर हो जाए, क्योंकि ये सबके लिए बहुत बड़ी ओकेजन है। एंड हम चाहते हैं कि वो अच्छे से रिकवर हो जाए। और जैसे मैंने पहले कहा कि स्मृति बहुत ही क्लियर है, क्योंकि वो अपने पापा को पहले ठीक होना देखना चाह रही हैं और फिर बाद में कभी शादी का जो भी होगा।
आज के पोस्टपोन कर दिया है शादी।
पहले।
जैसा अभी वो इनडेफिनेटली।
अ, साधारण आज दुपारी एक दीड वाजता अ, श्रीनिवास मानधना, अ, स्मृती मानधनाच्या वडिलांना छाता अ, डाव्या बाजूला छातीत दुखण्यामुळं अ, अ, अर्जंट इमर्जन्सीमध्ये सर्व्हिस हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यात आलं. त्यांना माइल्ड हृदयाचा धक्काचे लक्षण सगळे आहेत. अ, त्याचे सगळ्या चाचण्या चालू आहेत. आमचे कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर रोहन थानेदारनी पण बघून त्यांना अंडर ऑब्झर्वेशन ठेवायचं आहे. सध्याची परिस्थितीच्या हिशोबानं त्यांचं बी पी जरा जास्त झाल्यामुळं अ, हृदयाचे ठोके पण जास्त वाढलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांना अंडर ऑब्झर्वेशनमध्ये राहण्याची गरज आहे आणि यामुळे सगळीच सगळ्याच प्रकारची ट्रीटमेंट चालू आहे. सध्याची कंडिशन स्थिर आहे, पण एक दिवस दोन दिवस स्टेबल व्हायला अजून लागतील.
आणि शरद सातपुते देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आमचे प्रतिनिधी. शरद, सध्या स्मृतीच्या वडिलांची प्रकृती कशी आहे, डॉक्टरांनी काय माहिती दिली आहे आणि दुसरीकडे तिचा विवाह आता पुढे ढकलण्यात आल्याचं देखील कळत आहे.
नक्कीच सागर, आज दुपारी स्मृती मानधनाचे वडील श्रीनिवास मानधना यांना हृदयविकाराचा सौम्य झटका आल्याचे समजले. सुरुवातीला हे नाव गुप्त ठेवण्यात आलं होतं, कमालीची गुप्तता पाळण्यात आली होती आणि यामुळे त्यांना दुपारी सांगलीतील सर्वहित हॉस्पिटल आहे नमन शाह यांचे, या ठिकाणी त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. सध्या त्यांच्यावर हृदयविकाराच्या अनुषंगाने ट्रीटमेंट चालू असल्याची माहिती डॉक्टर नमन शाह यांनी दिलेली आहे. त्यांचा बीपी वाढल्यामुळे त्यांना छातीत दुखून त्रास झाल्याचं स्पष्ट झालेलं आहे. वेळ पडली तर त्यांच्यावर एन्जिओग्राफी सुद्धा करण्यात येणार आहे. ब्लॉकेजेस आहेत का हे सुद्धा पाहण्यात येणार आहे आणि यानंतर त्यांच्यावर पुढील उपचार करण्यात सध्या बारा ते अठ्ठेचाळीस तास अंडर ऑब्झर्वेशन मध्ये त्यांना ठेवण्यात येणार आहे. सागर.
नक्कीच शरद, तुम्ही आपल्यासोबत राहाच. वळूया पुढच्या बातमीकडे. एक खळबळजनक बातमी आता समोर येते. राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचे पीए अनंत गर्जे यांच्या पत्नी गौरी गर्जे यांनी आत्महत्या केली आहे. अनंत गर्जे यांच्या पत्नी गौरी या डॉक्टर होत्या. त्यांच्या मृत्यूनं एकच खळबळ उडाली आहे. नऊ महिन्याआधीच अनंत गर्जे यांचं गौरी यांच्यासोबत लग्न झालं होतं. ही आत्महत्या नाही असा आरोप गौरीच्या कुटुंबियांनी केला आहे. दरम्यान डॉक्टर गौरी गर्जे यांनी वरळीच्या राहत्या घरी आत्महत्या केल्याची माहिती समोर आलेली आहे. गौरी यांच्या कुटुंबियांनी वरळी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आहे. दरम्यान गौरीच्या मृत्यूला तिच्या सासरच्या मंडळी मंडळीत जबाबदार असल्याचा आरोप गौरीच्या वडिलांनी केला. तर अतिशय गंभीर आरोप गौरीच्या वडिलांनी केलेला आहे.
नका, मला मुलगी गेली माझी, माझ्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे, बाकी काही नाही. माझी मुलगी मरायला गेली नव्हती. काय सध्या म्हणजे नका, काही नाही, काही नाही, ते करतील ते करतील, आम्ही दिले.
नाही, तुम्ही जा, तुम्ही तुम्ही नका बोलू.
नका, मला मुलगी गेली माझी, माझ्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे, बाकी काही नाही. माझी मुलगी मरायला गेली नव्हती. काय सध्या म्हणजे नका, काही नाही, काही नाही, ते करतील ते करतील, आम्ही दिले.
नाही, तुम्ही जा, तुम्ही तुम्ही
सुसाईड नाही, त्यांनी मारून मुलीला मारून टाकलं. सुसाईड नाही.
नेमकं मारहाण होत होती, काय काय होत होतं?
मारहाण करत होते, टॉर्चर करत होते पैशासाठी, बाहेरचं काहीतरी गोष्ट होती त्यांच्यामुळं सारखं टॉर्चर करायचं मुलीला. त्यामुळे आमच्या मुलींनी आत्महत्या नाही करू शकत आमच्या मुलींनी. त्यांनी मारून दवाखान्यात त्यांनी स्वतः आणली, पोलीस पण गेले नव्हते तिथे, पोट पंचनाम्यावर काही नाही, पोलीस स्टेशनला इन्फॉर्म नाही केला, काय नाही. त्यांनी मारली घरात आणि पो दा हॉस्पिटलला आणून टाकली, गायब झाला. बाकी बाकीचं काय माहिती.
रात्री दोन वाजल्यापासून आम्ही पोलीस स्टेशनला आलेलो आहे. आता गुन्हा दाखल करून घेतलाय.
आरोपी अटक झाल्याशिवाय आम्ही डेड बॉडी काही नेणार नाहीत. आरोपींना हा आरोपींना अटक व्हायला पाहिजे.
मारली,
लग्न किती महिन्यांपूर्वी झालं होतं?
आठ महिन्यापूर्वी लग्न झालं. लग्न बी असं मोठं केलं की लय मोठं लग्न केलं.
पन्नास साठ लाख रुपये खर्च पन्नास साठ लाख रुपये खर्च केला लग्नाला, इतकं मोठं लग्न केलं. आज त्याचंच आम्ही निस्तारतोय. आता आठच महिने झाले.
तर गौरीच्या नातेवाईकांची ही प्रतिक्रिया आपण पाहिलेली आहे. दरम्यान या प्रकरणी अंजली दमानिया यांनी वरळी पोलीस ठाण्यामध्ये जात तातडीनं कारवाईची मागणी केली आहे. तसंच आधी वैष्णवी, मग संपदा आणि आता गौरी, महाराष्ट्रामध्ये मन सुन्न करणाऱ्या घटना घडतायत असं अंजली दमानिया यांनी म्हटलंय.
म्हणजे डोकं सुन्न करणाऱ्या गोष्टी होत आहेत महाराष्ट्रात आणि कुठेतरी असं वाटतंय की अशी जी लोकं आहेत यांना काय म्हणायचं, शिक्षा झाली पाहिजे. पुन्हा पुन्हा आपण तेच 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 बोलतोय, पण तरी एकानंतर एक एकानंतर एक. आधी वैष्णवी झाली, मग संपदा झाली, संपदा देखील बीडचीच होती आणि आज ही गौरी देखील बीडचीच आहे. आणि दोघींनाही आई वडिलांनी काबाड कष्ट करून उच्च शिक्षित केलं आणि त्यानंतर हे जर सगळं होत असेल तर लोकांना ना खरंच ही मानसिकता आपण बदलण्यासाठी काहीतरी प्रयत्न करणं फार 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 गरजेचं आहे. हा जो व्यक्ती होता आनंद गर्जे, हा पंकजा मुंडे, मला खरं त्याच्यात राजकारण आणायचं नाही आहे. मला दुःख हे का होत आहे की पंकजा मुंडे यांना तर रात्री कळलं असेलच, पण तरी त्यांनी पोलिसांना फोन करून निदान चांगली कारवाई करा आणि तो माझा पी ए असेल तरी त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे असं म्हणणं अपेक्षित, तेवढं तरी म्हणणं अपेक्षित आहे.
दरम्यान पंकजा मुंडे यांनी या प्रकरणी कारवाईमध्ये कुठलीही कसर राहू नये अशी स्पष्ट भूमिका आता मांडलेली आहे. त्याचबरोबर अनंतचा पंकजा मुंडे यांना फोन आला त्यावेळी तो खूप रडत होता, त्यावेळी गौरीनं आत्महत्या केल्याचं अनंतने सांगितल्याचं पंकजा मुंडे यांनी एका प्रतिक्रियेत म्हटलेलं आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर माहिती देण्यासाठी ऋतिक गणकवार सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ऋतिक, पंकजा मुंडे यांच्या पीएच्या पत्नीची आत्महत्या, नातेवाईकांचा आरोप, अंजली दमानिया यांनी केलेला आरोप आणि पंकजा मुंडे यांनी त्यानंतर दिलेली ही प्रतिक्रिया, काय सगळ्या पार्श्वभूमीवर सांगाल?
नक्कीच सागर, अतिशय मन हेलावून टाकणारी धक्कादायक घटना आहे. आपण बघतोय की अवघ्या काही महिन्यांपूर्वी संपदा मुंडे यांनी देखील आत्महत्या केलेली होती आणि त्यानंतर पुन्हा एकदा या डॉक्टरचा बळी गेलेला आहे. यांचं नाव होतं डॉक्टर गौरी गर्जे. के एम रुग्णालयामध्ये त्या डेंटिस्ट विभागामध्ये काम करत होता. सध्या त्या आहे त्या नायर रुग्णालयावरती. कुटुंबियांनी त्यांना या ठिकाणी आणलेलं आहे. आपण बघतो की त्यांच्यावरती शवविच्छेदनाची जी प्रक्रिया आहे ती सध्या सुरू आहे. कुटुंबियांनी मागणी केलेली होती की ही शवविच्छेदनची जी क्रिया आहे ती व्हिडिओग्राफीच्या माध्यमातून व्हावी आणि त्याच माध्यमातून सध्या व्हिडिओग्राफीच्या माध्यमातून त्यांच्यावरती शस्त्रक्रिया ही स-, पोस्टमॉर्टमची क्रिया जी आहे ती सध्या सुरू आहे आणि काही वेळातच ते इथून निघतील आणि बीडला आपल्या घरी, त्यांचं पिंपळनेर हे गाव आहे, शिरूर तालुका, आणि त्या ठिकाणी तिच्यावरती उद्या सकाळी नऊ वाजता अंत्यसंस्कार संस्कार होणार आहे. मात्र एकंदरीत आपण धक्कादायक घटना जी बघतोय ती सकाळच्या सुमारास ही उघडकीस आलेली आहे. अ, अंजली दमानिया हे साडेआठ वाजता वरळी पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेले होता आणि त्यांनी सर्व माध्यमांना याबद्दलची कल्पना दिलेली होती. आणि ज्यावेळेस जे गौरीचे वडील आहेत त्यांच्याशी देखील बातचीत करताना त्यांच्या माध्यमातून असं समजून आलं की ते एका लग्न समारंभामध्ये होते आणि लग्न समारंभामध्ये असताना त्यांच्या जावयाचा म्हणजेच अनंत गर्जे याचा फोन त्यांना गेला. सुरुवातीला आईला फोन केला, त्यानंतर त्यांना फोन केला आणि सुरुवातीला वडील वडिलांना त्यांनी असं सांगितलं की तुमची मुलगी जी आहे ती आत्महत्या करण्याचा प्रयत्न करते, तुला तिला तुम्ही समजावा. असं ऐकताच जे तिचे वडील आहेत ते घाबरून गेले आणि माझ्या मुलीकडे फोन द्या असं ते त्यांच्या वतीनं बोलले. आणि आपण या ठिकाणी बघतोय की ज्यावेळेस त्यांनी फोन देण्याचं बोलले तेव्हा आनंद गर्जे यांना सांगितलं की मी तिला दवाखान्यात घेऊन जातो आणि फोन कट केला. त्यानंतर लगोलग काही वेळानंतरच अनंत गर्जे याने त्यांच्या आईला फोन केला, म्हणजेच जी गौरी आहे तिच्या आईला फोन केला आणि असं सांगितलं की तुमची मुलगी ही मृत पावलेली आहे, तिला मी नायर रुग्णालयामध्ये घेऊन गेलेलो आहे. त्यामुळे कुठेतरी संशयाची सुई जी आहे ती गर्जे यांच्यावरती आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
बरोबर,
जवळपास अनेक तासांचा प्रवास करून ते नायर रुग्णालयामध्ये पोहोचले. नायर रुग्णालयात पोहोचल्यानंतर आपल्या मुलीला बघत त्यांनी थेट वरळी पोलीस स्थानक दाखल केलं. रात्री दोन वाजेपासून सर्व जे तिचे कुटुंबीय आहे ते वरळी पोलीस ठाण्यामध्ये दाखल होते आणि त्यानंतर सकाळी साडेआठ वाजता अंजली दमानिया या देखील पोलीस स्टेशनमध्ये आल्या होत्या.
नक्की,
आणि आपण एकंदरीत बघतोय जे अनंत गर्जे आहेत त्यांच्यावरती गुन्हा देखील दाखल झालेला आहे. एकशे आठ कलमा अंतर्गत अनंत गर्जे असेल, त्यांची बहीण ही आंधळे असेल किंवा अजय म्हणून त्यांचा जो भाऊ आहे, या तिघांविरोधात हा गुन्हा दाखल झालेला आहे आणि आत्महत्येस प्रवृत्त केल्यानिमित्त हा गुन्हा दाखल झालेला असून आता या संदर्भात पोलीस जो आहे तो पुढील तपास करताय.
बरोबर आहे. नक्कीच ऋतिक, तुम्ही आपल्यासोबत राहाच. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता यामध्ये नेमकं पोलीस काय भूमिका घेतात हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. वळूया पुढच्या बातमीकडे. सोलापूर जिल्ह्यामध्ये शिंदे गटानं भाजप विरोधात आता दंड थोपटले. त्यांनी आज पंढरपूर सांगोल्यामध्ये सभा देखील घेतली आहे. त्यावेळी स्थानिक भाजप विरोधात शिंदे गट आक्रमक झाला. त्यातच शहाजीबापू पाटलांनी देखील भाजपवर जोरदार निशाणा साधलाय. सगळा महाराष्ट्र मला घाबरतो आणि काही माकडं मला धमकावतात असा निशाणा शहाजीबापू पाटलांनी भाजपवर लगावलेला आहे. भाजपवाले मला सात जागा आणि उपनगराध्यक्षपद द्यायला आले होते. हरलो तरी आणि जिंकलो तरी मीच तालुक्याचा राजा आहे. सांगोल्यामध्ये गणपतराव देशमुख आणि शहाजीबापू पाटील सोडून कुणीही धमकवायचं नाही असा थेट घणाघात माजी आमदार शहाजीबापू पाटलांनी केला.
महाराष्ट्र मला घाबरतो आणि कुत्री काय ती माकडं आल्या ती मला धमकवते. एक जण येतो, लय अवघड आहे, दीपक आबानं बोलून घेऊ ना, लय अवघड आहे, माझं लय अवघड झालं, तुम्ही बापू तुमच्या पाया पडतो, अरे पाच सहा जागा घ्या आणि होय म्हणा. लगा काय म्हणलं, कुणाच्या अवलाद आहे, चला माझ्या निघालो मी म्हणलं. दुसरा जिल्हाध्यक्षाला मला वाटतं तुम्ही फडणवीसांना साहेबांना भेटू, मी तुम्हाला उपनगराध्यक्ष आणि सात आठ जागा द्यायला होतो. बाळू केदार मला द्यायला लागला. लगा काय तुम्ही या तालुक्याच्या राजाला सुद्धा भीक वाढायला लागला. लगा काय कळतं का नाही? मी राजा या तालुक्याचा राजा, पडलो तरी राजाचा, हरलो तरी राजा. या तालुक्याला दोनच राजे, एक भाई गणपतरावजी देशमुख आणि एक शहाजी पाटील सोडून या तालुक्याला कोणी धरपायचं नाही.
संकेत कुलकर्णी या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी जोडले गेलेले आहेत. संकेत, तालुक्याचा राजा मीच असल्याचं शहाजी बापू पाटलांनी म्हटलंय. नेमकं शिंदे गट आणि भाजपामध्ये काय राजकारण रंगत आहे?
सागर, सांगोला तालुका हा खरं तर एक पक्ष एक विचार हा गणपतराव देशमुखांचा होता. सत्तर वर्ष त्यांनी राजकारण केलं आणि त्यांच्याच बरोबर गेल्या एकावन्न वर्षापासून शहाजी बापू पाटील हे इथं पाय रोवून राजकारण करताना दिसत आहेत, राजकारण आणि समाजकारण करतायत. मागील पंचवार्षिक मध्ये सांगोला नगरपालिकेचा नगराध्यक्ष हा शहाजी बापू पाटलांचा होता. यंदा देखील तशाच परिस्थितीसाठी शक्यता निर्माण होती की भाजप आणि शिवसेना युती होईल का? मात्र भाजपने शिवसेनेला सोबत न घेता शेकापसोबत ही युती केली आणि सर्व विरोधक शहाजी बापूंच्या विरोधात एकत्र गेले. यानंतर खरं तर शहाजी बापू उद्विग्न झाले होते. त्यांनी भाजपच्या बद्दलचा संताप देखील, स्थानिक भाजपच्या बद्दलचा संताप व्यक्त केला की या सर्व परिस्थितीमध्ये हिडीसवाणा आणि किळसवाणा हे भाजपचं राजकारण आहे. मात्र आज एकनाथ शिंदे ज्यावेळेस शहाजी बापूंच्या मदतीला सांगोल्यात धावून आले त्यावेळेस थेट एकनाथ शिंदेसमोर शहाजी बापूंनी या सांगोल्यामध्ये कुणीही बाहेरच्यांनी येऊन धमकवायचं नाही. सांगोल्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून राजकारण जे करत आले ते भाई गणपतराव देशमुख आणि शहाजी बापू हे सांगतील तसंच होईल असा थेट इशारा भाजपला दिलाय. त्यामुळं सांगोल्यामध्ये शिवसेना विरुद्ध भाजप ही जी लढत नगरपालिकेच्या निमित्तानं सुरू झालेली आहे ती अधिक रंगतदार येत्या काळात होताना दिसत आहेत. आणि यामध्येच आता एकनाथ शिंदे यांनी आज अक्कलकोट असेल, मोहोळ असेल आणि यानंतर सांगोला असेल अशा तिन्ही ठिकाणी भाजपाच्या विरोधात दंड थोपटलेले दिसत आहेत. तिन्ही ठिकाणी जाहीर सभा घेतल्या. विशेष बाब म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार असणारे उत्तम जानकर यांचा आणि भाजपचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यात मतभेद आहेत, याचा वापर एकनाथ शिंदे यांनी केला आणि थेट जानकरांना शिवसेनेच्या मंचावर देखील आणण्याचं काम आज करण्यात आलेलं आहे. सागर.
नक्कीच संकेत, तुम्ही आपल्यासोबत राहाच. पुढून एक महत्त्वाची बातमी आहे. आत्ताच पाठिंबा दिला तर सगळं विसरू, अन्यथा वेगळा विचार करू असा इशारा देत समरजित घाटगे यांनी अपक्ष उमेदवारांना अल्टिमेटमच दिला. कोल्हापूरमध्ये हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांची युती झाली आणि त्यानंतर आता घाटगेंनी अपक्ष उमेदवारांना हा अल्टिमेटम दिला.
आम्हाला दोघांना विचार करावा लागणार आहे. मी तर कालच्या कामगाराच्या मीटिंगमध्ये साहेब नावं घेतली की हे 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 अपक्ष, मी आज नावं घेत नाही, मी काल माझ्या खाजगी मीटिंगमध्ये नावं घेतली. ही लोक माझ्या नाही म्हणतायत की मी गुलाल लाल राजेकडे काही नाही, पार्टीमधून तुम्ही बाहेर आहे, तुमचा पार्टीचा संबंध संपला.
आणि तुमची ही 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 कामं आहेत, हे आता कशी होतात आम्ही पण बघू. त्याच्यामुळे हे चालत नाही, हे बरोबर नाही. आणि मला असं वाटतं पार्टीमध्ये एक शिस्त आहे, दोन्ही नेत्यांनी सगळ्यांसाठी कामं केली. सत्ता आल्यानंतर वैयक्तिक आम्हाला काय त्यातून काय कामं काढायची नाही, तुमच्यासाठीच कामं होणार आहे आणि त्याच्यामुळं ते सगळं व्हावं.
आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी विशाल पुजारी सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विशाल, कट्टर विरोधक आधी एकत्र आलेत आणि त्यानंतर आता घाटगेंनी अपक्षांना हा अल्टिमेटम अल्टिमेटमच दिलाय, कसं पाहायचं याकडे?
अ, बरोबर आहे. खरं तर गेल्या दहा वर्षांहूनचा अधिकचा काळ आहे. या काळामध्ये अ, सम शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजित घाटगे आणि मंत्री हसन मुश्रीफ हे दोघेही कट्टर विरोधक राहिलेले आहेत आणि आता त्यांचं मनोमिलन झालेलं आहे. सध्या कागल नगरपालिका नगरपालिकेची निवडणूक आहे आणि या निव-, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे दोघे जे आहेत ते एकत्र आलेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज त्यांची एक बैठक पार पडली. ज्या दिवशी त्यांचं मनोमिलन झालं त्या त्याच्यानंतरच्या मेळाव्यानंतरची आजची ही बैठक होती आणि या बैठकीला हे दोघेही नेते उपस्थित होते. दोन्ही नेत्यांनी कार्यकर्त्यांना समजावण्याचा प्रयत्न जो आहे तो केल्याचं या सगळ्या बैठकीतून पाहायला मिळालं. खरं तर समरजित घाटगेंनी आजच्या या बैठकीतून कार्यकर्त्यांना किंवा अपक्ष म्हणून उमेदवार उमेदवार जे त्यांच्याच गटाचे उमेदवार आहेत, जे अपक्ष म्हणून उभे राहिलेले आहेत, त्यांना कुठेतरी आताच पाठिंबा द्या असा अशा पद्धतीचा एक अल्टिमेटम जो आहे तो दिलाय, जेणेकरून ज्यावेळेस हे सगळे अपक्ष उमेदवार जे आहेत ते पाठिंबा देतील त्यावेळेस यांचं पॅनल म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी ज्या घाटगे आणि मुश्रीफ असं दोन्ही राष्ट्रवादीचं जे पॅनल आहे ते निवडून येण्यास मदत होईल, याच अनुषंगाने त्यांचं हे वक्तव्य होतं. मात्र जर पाहायचं झालं तर दोन्ही नेत्यांकडून त्यांचे जे समर्थक कार्यकर्ते किंवा त्यांच्यापासून नाराज असलेले अपक्ष उमेदवारी भरलेले कार्यकर्ते उमेदवार असतील त्यांच्यासाठी दिलेला हा सल्ला आहे.
नक्कीच.
येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये जे कोण नाराज असतील त्यांनी आत्ताच पाठिंबा द्यावा आणि ही निवडणूक जी आहे ती जास्तीत जास्त लोक मताधिक्य मिळवून ही निवडणूक जिंकावी, जेणेकरून दोन्ही राष्ट्रवादीची सत्ता जी आहे ती नगरपालिकेत येईल.
बरोबर आहे, नक्कीच
मात्र एक जर पाहायचं झालं तर दोन्ही नेत्यांकडून कार्यकर्त्यांची समजूत घालण्याचा, कुठेतरी मनोमिलन करण्याचा प्रयत्न जो आहे तो या बैठकीमध्ये केला.
बरोबर आहे विशाल. त्यामुळे आता समरजित घाटगे यांनी दिलेला हा अल्टिमेटम आणि यानंतर अपक्ष उमेदवार नेमकी काय भूमिका घेतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर पाच मोठ्या बातम्यांसंदर्भात आमचे पाच रिपोर्टर्स यांनी सविस्तर माहिती दिलेली आहे. या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची.
हे आहे एन डी टी व्ही आणि आपण पाहत आहात N D T V Marathi.